माओवादी समर्थक रेजाज सिद्दिकी यानं पोलखोल केली आहे. सिद्दिकी आयएसआयच्या संपर्कात असल्याचं समोर आले. देशाबाबतची गोपनीय माहिती शत्रूंना दिल्याचा संशय आहे. माओवादी दहशतवाद्यांचा कट्टर समर्थक असल्याचा आरोप असलेला रेजाज सिद्दिकी हा पाकिस्तानी KLF आणि आयएसआयच्या संपर्कात होता. तो सिग्नल ॲपच्या माध्यमातून त्यांच्या संपर्कात असल्याची माहिती दहशतविरोधी पथकानं ATS तपासामध्ये पुढे आणलेली आहे. तो अनेक देशातील लोकांजवळ गोपनीय पद्धतीनं संपर्क होता. त्यानं बरीचशी माहिती बाहेर देशामध्ये दिली असावी असा संशय देखील ATSला आहे. ATS पथकानं सखोल चौकशी केल्यावरती हार्दिक स्पेन ड्राईव्ह मोबाईलसुद्धा जप्त केलेली आहे आणि त्याचं विश्लेषण आणि स्पष्टता ही समोर आलेली आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, पाकिस्तानसोबत आणि ISI सोबत संपर्क असल्याची रेजाज सिद्दिकीचा पर्दाफाश झालेला आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच माओवादी दहशतवादाच्या कट्टर समर्थक असल्याचे आरोप असलेला रेजाज सिद्दिकी हा पाकिस्तानचे KLF आणि ISच्या संपर्कात होता अशी माहिती खऱ्या अर्थानं ATSला माहिती मिळाली आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर हा विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता होता. याचे संबंध जे आहेत ते नक्षलवादी चळवळीशी होते का असा प्रश्न होता आणि त्या संबंधात Nagpur पोलिसांनी संपूर्ण कारवाई केली होती. नंतर ATS कडे संपूर्ण तपास देण्यात आला. अनेक देशातील लोकांची त्याची गोपनीय पद्धती संपर्क होता अशी माहिती सुद्धा ATSला आली आहे. त्यासोबतच जर बघितलं असेल तर 10 जानेवारी ते 12 जुलै 2024 या दरम्यान रेजाज सिद्दिकी हा बंदी असलेला माओवादी संघटनेच्या यांच्या सर्व संपर्कात असल्याची पुढील माहिती येत आहे. आणि काही दिवसापूर्वी तो नागपुरात असताना ऑपरेशन सिंदूर विरोधात त्यासोबतच सोशल मीडियावर त्यांनी पोस्ट टाकले होते. Nagpur पोलिसांनी त्याला अटक सुद्धा केली होती. त्यानंतर अनेक धागेदोऱ्यात ते त्याच्याकडनं माहिती मिळाली आणि पुढील तपास हा संपूर्ण ATS करत आहे.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.